हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा रविवार आणि जास्त दिवस झालं ब्लॉग केलाच नव्हता. बारा तेरा दिवस झालं चॅनलवरती ब्लॉग काय अपलोडच केला नव्हता, रुटीन पण काय शेअरच केलं नव्हतं. म्हणलं आज रविवार आहे, ब्लॉग बनवू आणि थोडंसं ऑनलाईन कुर्ती पण मागवली होती ते पण शेअर करू. आणि भाजी काय आणलेली आहे, आज भाजी पण आणण्यासाठी बाहेर गेले होते आणि भाजी पण काय आणलेली ते पण शेअर करते. श्रावण महिना पण सुरू झालेला आहे, तर माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कुर्ती पण कशा मागवलेल्या आहेत ते पण शेअर करते. तर हा ड्रेस तीनशे नव्वद रुपयामध्ये घेतला होता, पण रिटर्न करणार आहे हा ड्रेस, पण शेअर करते कसा आहे. थोडासा वेगळा होता त्यामुळे मागवला होता, पण कपडा एकदमच पातळ होता, त्यामुळे म्हणलं नको. आणि पूर्णच वाईट आहे, थोडासा पण काय हात वगैरे आपला लागला की खराब पण होईल, त्यामुळे म्हणलं बदलीच करू. कपडा भरला असता, कॉटन आहे, असा काय एवढा पण खराब नव्हता, होता छान आहे कपडा, पण वाईट असल्यामुळे थोडासा बदली करणार आहे आणि जास्तच पातळ पण वाटतोय त्यामुळं. तर असं छान आहे, तीनशे नव्वद रुपयामध्येच भेटला होता. पूर्ण पॅट पूर्ण सेट होता, फक्त ओढणी नव्हती आणि पॅन्ट पण छान होती याच्यावरची अशी. तर हा एक मागवला होता, पण रिटर्न करणार आहे. हा तीनशे नव्वद रुपयाचा होता. आणि तीनशे पन्नास रुपयामध्ये हा मी फ्लिपकार्टवरून मागवला होता आणि ह्या कुर्ती मी मिशोवरून मागवल्या होत्या. तीनशे पन्नास रुपयामध्ये हे दोन कुर्ती आलेले आहेत. तर छान आहेत आपण अशा अशा कुर्त्या आलेल्या आहेत. तर फक्त दोन कुर्ती तीनशे पन्नास रुपयामध्ये आहे, तर छान आहे असं पूर्ण सेट ह्याच्यावरती असं आलेलं आहे. तीनशे पन्नास रुपयामध्ये दोन. मी हा एक ब्राऊन कलर एक आणि ग्रीन कलर एक असा मागवला होता. कमी पैशामध्ये छान आहेत कुर्ते पण म्हणलं, पण आता डेली यूज करण्यासारखे नाही, आपलं कधीतरी घालण्यासारखे आहे, कारण डेली यूज कसं आपल्या खराब होतात कपडे, डेली यूजसाठी वेगळेच कपडे पाहिजेत. तरी असं हा एक ग्रीन कलर, तर तीनशे पन्नास छान आहे, पैशाच्या नुसार तर चांगलेच आहेत, जसे पैसे तसेच कुर्ती पण छान आहेत. आणि आज मी बाहेर गेले होते भाजी आणण्यासाठी, तर जास्त दिवस झाले म्हणजे एक दोन वर्ष झालं काय गाऊनच नव्हता माझ्याकडे, एक पण गाऊन नव्हता. तर म्हणलं एक गाऊन पण घेऊ, जास्त दिवस झाले माझ्याकडे नव्हता, तर हा एक गाऊन एक घेतलेला आहे असा. तर कलर कसा आहे, तर छान भरपूर कलर होते तिथं, पण हा कलर मी घेतलेला आहे. थोडासा मोरपंखी आहे आणि असा डिझाईन आहे याच्यामध्ये, तर छान आहे. तर हे असे कपडे पण आणि जास्त काय महाग पण नाही आहे, एकशे तीस रुपयामध्येच गाऊन घेतलेला आहे. महागाचे पण घेता येतात, पण मी जास्त करून गाऊन वापरत नाही, ड्रेसेस असतात माझे डेली यूजसाठी, पण ड्रेसेस मी असे घालत असते. तर म्हणलं एखादा गाऊन असावा, त्यामुळे मी घेतलेला आहे. तर आणखी एक घेणार आहे, म्हणजे दोन गाऊन असले बरे त्यामुळे, पण आज एक घेतलेला आहे आणि पुढच्या वेळेस गेले तर एक घेईल मी आणखी. तर असे कमी पैशात छान ड्रेस पण घेतलेले आहेत आणि शेअर पण केलेले आहेत. फक्त हा रिटर्न करणार आहे हा ड्रेस, फक्त हा व्हाईटवाला रिटर्न करणार आहे आणि दुसरा घेणार आहे ह्याच्यावर ह्याच्यावर हा रिटर्न करून दुसरा ड्रेस घेणार आहे. तर भाजी काय आणलेली आहे ती पण शेअर करते आणि रेसिपी पण आज शेअर करते. पालकची भाजी करणार आहे आज. सकाळी बटाट्याची भाजी केली होती, सिम्पलच केली होती, त्यामुळे काही रेसिपी शेअर केली नाही. आता मी पालक करणार आहे, तर पालकची पण रेसिपी शेअर करते आणि भाज्या काय आणलेल्या आहेत ते पण शेअर करते. तर डेली यूजसाठी तर नाही, कारण लगेच खराब होईल. डेली यूजसाठी आपलं कुठेतरी एखाद्या वेळेस घालून काढून ठेवण्यासारखे आहेत असे. आणि आता पालकची भा भाज्या आणलेल्या आहेत त्या पण नीट करायच्या आहेत, सगळ्या नीट करूनच ठेवावं लागणार आहे, कारण पावसाळ्यामध्ये भाज्यांना जास्त चिखल असा लागलेला आहे, त्यामुळं भाज्या पण नीट करते आणि भाज्या काय आणलेल्या आहेत ते पण शेअर करते. तर भाजीला काय आणलेलं आहे ते पण शेअर करते. ड्रेस तर दाखवलेलेच आहेत आणि एक तर त्यातला ड्रेस मी परत करणार आहे. आणि भाजीला एक नारळ तीस रुपयाला होतं, भाजी मार्केटमध्ये गेलो होतो आम्ही अगोदर, तर तिथं काय मी नारळ घेतलं नाही, कारण तीस चाळीस पन्नास असं होतं. आणि भाजी घेऊन येताना इथं रस्त्यामध्येच एक मावशीकडून भाजी घेतलेली, तर छान असं नारळ भेटलेलं हे पण साठ रुपयामध्ये भरपूर पाच नारळ येते, असे पाच नारळ येते, फोडलेले नारळ आहेत आणि पाच नारळ साठ रुपयामध्ये भेटलेत. आणि नारळ पण छान आहे असं चटणी विटणी कर चटणी वगैरे करण्यासाठी. तर तिथं भाजी मंडईमध्ये पा तीस रुपयाला होतं, इथं मला साठ रुपयामध्ये पाच नारळ भेटले आणि नारळ पण छान दिलेले आहेत असे. आणि त्यानंतर भाजी पण तशीच भेटलेली, भाजी पण छान भेटली, तिथूनच घेतली. ही भाजी मी भाजी मार्केटमधून नाही घेतली, येताना अशी घेतलेली एका मावशीकडून घेतलेली. तर ही भाजी पण घेतलेली. तर ह्या भाजीला लाल माठाची भाजी असं म्हणतात, तर छान होती ही पण भाजी. म्हणलं जास्त दिवस झाले ही भाजी खाल्ली नव्हती आणि आणली पण नव्हती, म्हणलं घेऊ आज ही भाजी. आणि श्रावण महिन्यात भाज्या तर महाग होत्यात, पण मला यावेळेस आज जरा भाज्या स्वस्त भेटल्या थोड्या, कारण मंडईत तर महागच होत्या, पण येताना भेटलेले रस्त्या म्हणजे. आणि ही छान अशी दोन भाजी दहा रुपयामध्ये का दहा रुपयामध्ये दिलेल्या आहेत ह्या दोन भाज्या. आणि त्यानंतर तिथूनच एका त्या मावशीकडूनच घेतलेले आहेत ह्या पण. पालक दोन घेतलेले आणि अशा भाज्या पण छान आहेत, सुकलेल्या वगैरे काय नाहीत, एकदम फ्रेश भाज्या आहेत अशा. ह्या पण पालक पण एकदमच स्वस्त दिलाय, पाच रुपयामध्ये दोन भाजी दिलेली पालकची पण. तर छान अशा भाज्या पण भेटलेल्या आहेत. आणि त्यानंतर मंडईमध्ये मी वीस रुपयाला एक शापूची भाजी होती आणि इथं मला वीस रुपयामध्ये तीन भेटलेले आहेत शेपूच्या भाज्या. तर छान अशी शेपूची भाजी पण भेटलेली आहे. आता हे सगळ्या भाज्या नीट करायच्या आहेत, कारण चिखल पण भरपूर आहे त्यामुळं. आणि छान हे अशी तर ह्या वीस रुपयामध्ये भेटलेले आहेत तीन पा तीन शेपूच्या भाज्या. तर प्राइस पण सांगू म्हणलं, म्हणजे किंमत पण सांगू म्हणलं किती रुपयाला भेटलेले आहेत. आणि त्यानंतर मी मंडईतून घेतलेला आहे हा असा भोपळा घेतलेला आहे. तर हा भोपळा आवडतो मला खायला पण, आणि त्यामुळे मी घेतलेला आहे. जास्त दिवस झाला हा पण भोपळा घेतला नव्हता, त्याच त्याच भाज्या होत्या, त्यामुळे म्हणलं थोडंसं वेगळं घेऊ ही भाजी. तर भोपळा पण छान असा भोपळा पण तीस रुपयाचा अर्धा किलो, वीस रुपयाचा अर्धा किलो होता, पण हा जास्त आहे अर्धा किलोपेक्षा. तीस रुपयाचा भोपळा घेतलेला आहे असा. आणि तीस रुपयाचे वांगे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर एक घेतलेली आहे. आणि त्यानंतर तीस रुपयाची अर्धा किलो भेंडी घेतली आणि कोथिंबीर एक पंधरा रुपयाला भेटलेली आहे. आणि पण असा छान भेटलेला आहे दहा रुपयामध्ये. तर असं भाजीपाला पण आणलेला आहे. आणि त्यानंतर एक हळदीचं पॅकेट घेतलेले. तर ही हळद दुकानातल्यापेक्षा पण जरा बरी वाटली, गेल्या वेळेस घेतली होती तर छान होती, त्यामुळे म्हणलं हीच घेऊ. वीस रुपयाची हळद पण घेतलेली ही, सुट्टी हळद होती त्यांच्याकडं तर ही घेतलेली आहे. आणि हे घेतलेले फिनेल सारखंच आहे, पण हे ते म्हणले भीम सैनिक कापूरपासून बनलेले छान आहे म्हणले. फरशी वगैरे क्लीन करण्यासाठी अर्धा आपण एक झाकण टाकलं तरी पण छान फरशी क्लीन होती. तर घ्या म्हणल्यामुळे मी घेतली. तर पन्नास रुपयाचे हे घेतलेले घर पुसण्यासाठी. भीमसैनिक कापूरचं आहे म्हणजे वास छान येतो, त्या म्हणजे कापूरसारखा वास येतो, त्यामुळे हे एक घेतलेले. तर असं आजचं भाजीपाला पण आणलेला आहे. आणि एक म्हणलं चला थोडंसं शेअर पण करू. आणि ब्लॉग पण केलाच नाही आणि रोज मग रुटीन पण माझं काही शेअर केलेलं नव्हतं. मग मग भाजी पण आज आणलेली आहे, त्याचा भाजीचा पण ब्लॉग करू. आणि आता काय पहिलं तर काय करते, ह्या भाज्या सगळ्या व्यवस्थित नीट करून ठेवते, कट करून नीट करून, धुवून नाही ठेवत, अशाच कट करून नीट करून ठेवते, म्हणजे भाजी हे होईल. आणि आज करणार आहे पालकची भाजी करणार आहे संध्याकाळी. तर पालकची भाजीची पण रेसिपी शेअर करते. अगोदर ह्या भाज्या सगळ्या नीट ठेवते. तर छान आता मी येताना भाजी मंडईमध्ये नाही तर येता येत ना रस्त्यामध्ये ह्या भाज्या भेटलेल्या आहेत, तर छान भेटलेल्या आहेत ह्या पण भाज्या. आणि म्हणलं चला शेअर पण करू आणि किम कमी किमतीत पण भेटलेले आहेत, त्यामुळे म्हणलं प्राईस पण सांगितली. तसं तर भाजी वीस रुपयाला एक आहे चालू आहे, शापू मेथी असं काय पण वीस रुपयाला, पण मला या शापूच्या भाज्या वीस रुपयामध्ये तीन छान अशा भेटलेल्या आहेत. भाजी त्यांच्या शेतातलीच असते वाटतं, असं येतात ना ते घेऊन भाजीपाला वगैरे, त्यांच्याकडून घेतलेले, त्यामुळे स्वस्त दिली मला ही भाजी. आणि आता सगळं सामान ठेवते आणि हे सगळ्या भाज्या पण नीट करते आणि रेसिपी पण शेअर करते. आणि रोज ब्लॉग बनवायचा मी प्रयत्न करते, पण मला ब्लॉगच रोज बनवायला जमतच नाही. काय रो रुटीन आपली तीच असते, म्हणजे घरातली सगळं कामं वगैरे, रेसिपी पण काय वेगळी अशी नव्हती. मग म्हणलं काय त्यामुळे मी ब्लॉगच केला, त्यामुळे मी काय ब्लॉगच केला नव्हता. पण आता उद्यापासून मी म्हणलं रोज ब्लॉग बनवून जाईल, जे असेल ते माझं सकाळचं रुटीन आणि जे असेल रोजचा ब्लॉग बनवून चालू करेल. आणि आजपासून आज पण ब्लॉग करणार आहे. तर संध्याकाळच्या भाजीत काय भाजीची रेसिपी पण शेअर करणार आहे. आता पहिलं तर भाज्याच नीट करून घेते पटकन सगळ्या आणि नीट करून ठेवते सगळ्या.
तरी तर मी भाजी पण नीट करण्यासाठी घेतली आहे, रेसिपी शेअर केली नाही, मोठा ब्लॉग होता त्यामुळं. आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.